विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. MSEBचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. HT, LT line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, 11 KV substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. Mobile number 9422919740.
चोरीच्या मोटरसायकल जप्त करत आरोपीस केली अटक. नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीवर लक्ष ठेवून त्यांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 1 जानेवारी 2025 रोजी गुन्हे शोध पथकाने पवारवाडी जेल रोड परिसरात एक संशयित इसम हा एक दुचाकी वाहन घेऊन फिरत असल्याची माहिती नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाला मिळाल्याने त्यानुसार पथकाने सापळा रचून संदीप रावजी बर्डे, राहणार आदिवासीवाडा बस स्टँड समोर, टाकळी रोड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून नाशिक रोड पोलीस स्टेशन व पंचवटी पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यातील मोटारसायकल ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्या ताब्यातून दोन दुचाकी वाहनांचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास विजय टेमकर हे करीत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी बडे तसेच साप नाईकवाडे, प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, विजय टेमगर, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर अनने, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर तसेच योगेश रानडे यांनी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक रोड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.